बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय महत्त्वाची माहिती बघ तर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी मिळणार रक्षाबंधनाची भेट कधी, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर तुम्हाला 1500 रुपये कधी जमा होणार खात्यामध्ये, त्या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी गुड न्यूज आहे, मोठी काय आनंदाची बातमी आहे. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. जुलै महिन्याचे पैसे महिलांना कधी मिळणार असा सवाल केला जात होता. आता त्याची प्रतीक्षा संपली आहे. लाडकी बहीण योजनेचा राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी बघा, स्वतः अजितदादा पवार यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या बी पुरुषांनी काही लाभ घेतलेला आहे, चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहेत किंवा लाडकी बहीण योजनेचा गैरवापर करून लाभ घेतलेला आहे, तर त्यांना आम्ही वेळेवर त्यांनासुद्धा आम्ही सोडणार नाही, वेळ पडल्यावर त्यांच्यासुद्धा आम्ही पैसे वसूल करू असं त्यांनी सांगितलेले आहे. बघा, तर ही मोठी अपडेट आहे आणि लाडक्या बहिणींसाठी ही योजना बघा राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना सरकार प्रत्येक महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत देते. दरम्यान जुलै महिन्याचे पैसे महिलांना कधी मिळणार असा सवाल केला जात होता. आता त्याची प्रतीक्षा संपली आहे. लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा जो हप्ता आहे, जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, आदिती तटकरे मॅडम यांनी रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतराद्वारे जमा करण्यात येईल अशी माहिती आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा दिलेली आहे. आणि बघा काय मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर काय आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तसेच तुम्ही पुढे बघा की लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्ही इथं पण क्लिक करू शकता. अशा प्रकारे बघा, जुलै महिन्याचा जो हप्ता आहे, जुलै महिन्याचा हप्ता देण्यासाठी निधी वितरित सरकारने मंजुरी दिली असल्याचे जुलैच हप्ता लाडक्या बहिणींना येत्या 2 ते 3 दिवसात मिळण्याची शक्यता आहे. 21 ते 65 वयोगटातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना येत्या 2 ते 3 दिवसात बघा, येत्या 2 ते 3 दिवसात लाडक्या बहिणींसाठी बघा जुलै महिन्याचा हप्त्यासाठी 2984 रुपये जे आहेत, सॉरी 2984 कोटी जो आहे तो निधी वर्ग करण्यात आलेला आहे.
आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारने जुलै 2024पासून सुरू केलेली आहे. या योजनेतून पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. आता तर PM किसान सन्मान निधी योजनासुद्धा राबवण्यात येणार आहे. तसेच पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींना काय मोठी बातमी आहे. लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात आम्ही हे पैसे जमा करणार आहोत. लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची आणि मोठी गुड न्यूज आहे. तर बघा, आजची तुमची 4 तारीख आहे, 4 ऑगस्ट आहे, 9 ऑगस्टला तुमचे रक्षाबंधन आहे. लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ही DBTद्वारे हे पैसे ट्रान्सफर होणार आहेत आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आणि मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, पुढे बघू शकता आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा मोठी माहिती राज्यातील महिलांना दिलासा दिलेला आहे की लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही जमा करणार आहोत. तर बघू शकता, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी आताची मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात DBTद्वारे 1500 रुपये खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहेत. त्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लवकरच तुमच्या खात्यात पण पैसे येणार आहेत. तुम्ही पटापट बँकेत जाऊन पटापट पैसे बघू शकता, तिथे चेक करू शकता. तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे आणि मोठी बातमी लाडक्या बहिणींसाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, तर यांनी मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींच्या पूर्वसंध्येला तुमचा जो हप्ता आहे, जुलै महिन्याच्या पूर्वसंध्येला हा हप्ता जमा केला जाणार आहे 1500 रुपये. तर मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच विनंती असते की तुम्ही लाईक करत चला, शेअर करत चला आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करत चला. एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट असते. जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपले व्हिडिओ तुम्ही पोचवा आणि लाडक्या बहिणींच्या फायद्याची महत्त्वाची आणि मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.